नमस्कार मित्रांनो आज आपण बोलणार आहोत अशा एका सवयीबद्दल जी आपल्यापैकी खूप जणांना असते ती म्हणजे जेवण झाल्यावर गोड खाणे होय गुलाबजाम श्रीखंड पेढा किंवा निदान एक तरी बर्फी खाल्ल्याशिवाय काहींच जेवण पूर्ण होतच नाही पण कधी विचार केला आहे का की ही सवय आरोग्याच्या दृष्टीने योग्य आहे का आपण लहानपणापासून ऐकत आलोय की गोड खाल्लं की मन प्रसन्न होतं पण त्याच वेळी डॉक्टर मात्र सांगतात की गोड खाल्लं की साखर वाढते लठ्ठपणा वाढतो आणि पचन देखील बिघडतं मग खरं काय आयुर्वेद काय सांगतो आणि आधुनिक विज्ञान काय म्हणतं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच सवयीचा सखोल वेध घेणार आहोत तर मित्रांनो जेवणानंतर गोड खाणं हे शरीरासाठी खरंच हानिकारक आहे का की काही प्रमाणात ते उपयोगी देखील ठरू शकतं चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया मित्रांनो आपल्याकडे अगदी घराघरामध्ये एक वाक्य ऐकायला मिळतं अरे गोड खाल्लं नाही म्हणजे जेवण अपूर्णच आणि खरंच त्या शेवटच्या एकच चमचा श्रीखंडाशिवाय पेड्याशिवाय किंवा गुलाबजाम खाल्ल्याशिवाय कित्येक जणांचं समाधानच होत नाही मित्रांनो सुरुवातीला हे सगळं अगदी आनंददायी वाटतं पण हीच सवय हळूहळू शरीरात मोठे बदल घडवू लागते आणि तेही आपल्या नकळत विशेषतः विशेषत सणवार समारंभ किंवा खास प्रसंग असो त्यानिमित्ताने गोड खाण्याचे प्रमाण आपसूक वाढतेच पहिल्यांदा हे सगळं सणासुदी पुरतं मर्यादित असतं पण हळूहळू रोजच्या जेवणाचा भाग बनत जातं त्यामुळे या सवयीचं रूपांतर केवळ आवडीतच नाही तर ती एक गरज वाटायला लागते आणि इथेच खरी समस्या सुरू होते गोड खाल्ल्यानंतर तात्पुरता आनंद मिळतो पण शरीरात आतून सुरू होणारे बदल हे फार गंभीर असतात वाढलेली साखर वाढलेली भूक अनावश्यक कॅलरीज आणि हळूहळू लठ्ठपणा सारखे आजार यांना आमंत्रण मिळतं गंमत म्हणजे आपल्याला हे सगळं जाणवत देखील नाही कारण गोड खाण्याचं आकर्षण एवढं गोडसर असतं की ते आपल्या विचारशक्तीला देखील काही वेळा फेल करतं म्हणून गोड खाणं म्हणजे केवळ एक एक नाही तर ती सवय आहे आपण जेवल्यानंतर आपल्या शरीरात एक नैसर्गिक प्रक्रिया सुरू होते आपल्या अन्नातून मिळणाऱ्या कार्बोहायड्रेट्समुळे शरीरातील ग्लुकोज म्हणजे साखरेची पातळी हळूहळू वाढू लागते ही प्रक्रिया पूर्णपणे सामान्य आहे आणि आपल्या चयापचय क्रियासाठी आवश्यक देखील आहे पण हीच नेमकी वेळ असते जेव्हा आपण जर जेवणानंतर अधिक गोड खाल्लं जसं की मिठाई बर्फी गुलाबजाम वगैरे वगैरे तर त्या गोड शरीरातील रक्त शर्कराची पातळी अचानक झपाट्याने वाढू लागते किंवा वाढू शकते यालाच वैद्यकीय भाषेमध्ये पोस्ट पिरेडियल हायपर ग्लायसेमिया असं म्हणतात ही अवस्था एकंदरीत आरोग्यासाठी फारशी चांगली नाही पण ज्यांना आधीच इन्सुलिन संबंधित अडचणी आहेत जसं की इन्सुलिन रेजिस्टन्स किंवा प्री डायबिटीज स्थिती त्यांच्यासाठी ही अवस्था विशेषतः अधिक धोकादायक ठरते कारण अशा लोकांमध्ये शरीरातील इन्सुलिन योग्य प्रमाणात कार्य करत नाही आणि त्यामुळे अचानक वाढलेली साखर शरीर नीट नियंत्रणात करू शकत नाही त्यामुळे हळूहळू रक्तातील साखरेची पातळी स्थिती बिघडते आणि शरीरावर अतिरिक्त ताण निर्माण होतो म्हणूनच या प्रकारे दररोज गोड खाल्ल्याने दीर्घकाळात गंभीर चयापचयाचे विकारांचा धोका हा वाढू शकतो म्हणून जेवणानंतर गोड खाणं सवयीने न करता विचारपूर्वक केलं पाहिजे मित्रांनो या बाबतीमध्ये आयुर्वेदाचा काही रेफरन्स बघायचा झाला तर आयुर्वेदामध्ये अन्न आणि त्याच्या सेवनाच्या वेळेबाबत फार सखोल विचार केला गेला आहे या स्पष्ट सांगितले आहे की जेवणानंतर लगेच गोड खाणं टाळावं कारण ते आपल्याला पचनक्रियेला अडथळा आणू शकतं मधुर रसा हा स्निग्ध हा गुरुशस्य सातम्य हा असं आयुर्वेदामध्ये वर्णन आहे याचा अर्थ असा होतो की पदार्थ स्निग्ध म्हणजे चिकटसर गुरु म्हणजे जड आणि शरीरासाठी सातम्य म्हणजेच काही प्रमाणात उपयुक्त असले तरी योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात घेतल्यावरच ते उपयोगी ठरतात पण जेवण झाल्यानंतर लगेच जर आपण हे जड गोड खाल्लं तर आपल्या पचनशक्तीला म्हणजेच अग्नीचा वेग कमी होतो आणि मंद झाला की पोटातलं अन्न नीट पचत नाही आणि त्यानंतर त्याच अन्नाचं रूपांतर आंबल्यामध्ये होतं मित्रांनो खरं पाहिलं तर गोड खाणं ही केवळ पोटाची गरज नसते ती अनेक वेळा आपल्या मनाची मागणी असते खूपदा आपण जेवल्यानंतर गोड खातो कारण आपल्याला सवय झालेली असते की त्या दिवशी काही मनासारखं घडलेलं नसतं मूड थोडा बिघडलेला असतो कामाचा ताण असतो किंवा त्यातून थोडासा सुखाचा क्षण हवा असतो अशावेळी गोड खाल्लं की एक क्षणभर चांगलं वाटतं आणि आपण थोडंसं समाधान मिळवलं आहे पण ह्या समाधानाचा आनंद फार काळ टिकत नाही उलट अशा भावनिक असंतुलनाच्या अवस्थेमध्ये जर ही सवय रोजच झाली तर ती शरीराला आणि मनाला दोघांनाही हानी पोहोचवू शकते कारण मनाने घेतलेला निर्णय म्हणजेच इमोशनल इटिंग ही कृती आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फार योग्य नाही यातूनच साखरेचं यातून साखरेचं व्यसन निर्माण होतं आणि मग नुसतं जेवणानंतर नाही तर दिवसभर गोड खाण्याची तल्लफ लागते आणि ही वाढतच जाते आणि शरीरासाठी ते टाळणं कठीण होऊन बसतं त्यामुळे या सवयीचं मूळ केवळ जेवणात नाही तर आपल्या मानसिकतेमध्ये दडलेलं आहे मित्रांनो म्हणून गोड खाण्याची सवय का लागली तिचं कारण समजून घेणं आणि त्यावर योग्य काम करणं हे मानसिक आरोग्यासाठी तितकंच गरजेचं आहे मित्रांनो डायबिटीज व्यक्तींसाठी गोड खाणं म्हणजे एक प्रकारचा धोकाच असतो हे आपण सर्वांनी लक्षात घ्यायलाच हवं कारण ज्यांना आधीच डायबिटीज आहे त्यांचं रक्तातील साखरेचं प्रमाण जेवणानंतर नैसर्गिकरित्या थोड्याफार प्रमाणात वाढलेलं असतं अशा वेळी जर त्यांनी पुन्हा गोड खाल्लं तर शरीराला ती अतिरिक्त साखर पचवण्यासाठी जास्त प्रमाणात इन्सुलिन तयार करावं लागतं पण हे इन्सुलिन तयार करणं प्रत्येक वेळी सहज शक्य होत नाही हळूहळू शरीर या इन्सुलिनला प्रतिसाद देणं कमी करतं म्हणजेच इन्सुलिन रेजिस्टन्स वाढतो अशा स्थितीमध्ये ब्लड शुगर लेवल नियंत्रणाबाहेर जाऊ शकते आणि मग डॉक्टरांना औषधांचा डोस वाढवावा लागतो म्हणजे बऱ्याच वेळा रुग्ण हे तपशील डॉक्टरांना सांगतच नाही त्यामुळे निदान करताना देखील चुकीचा अंदाज लावला जातो आणि योग्य उपचार मिळत नाही याचे दुर्गामी परिणाम शरीरावरती दिसू लागतात वजन वाढू लागतं पोटावरती चरबी वाढते लठ्ठपणा येतो आणि हृदयविकार त्वचेचे त्रास थकवा आणि वृद्धत्व लवकर जाणवू लागतं मित्रांनो तुम्ही सध्या बारीक असाल किंवा तुमचं वजन नियंत्रणामध्ये असलं तरी रोज गोड खाण्याची सवय असली तर भविष्यात वजन वाढण्याची शक्यता ही नाकारता येत नाही आणि हेच पुढे जाऊन टाईप टू डायबिटीस सारख्या आजारांचं कारण ठरू शकतं म्हणून गोड खाण्याची सवय वेळेमध्ये थांबवणे हे शरीरासाठी मोठी गरज आहे गोड खाण्याची सवय अचानक पूर्णपणे थांबवणे प्रत्येकासाठी सोपण असतं काही लोकांना यातून मानसिक समाधान मिळतं तर काहींना वर्षानुवर्षांची सवय असते पण ही सवय थांबवता येत नसेल तर ती योग्य मार्गाने मुडीत काढणं शक्य आहे गोडाच्या ऐवजी म्हणजेच गोडाच्या ऐवजी असे काही पदार्थ निवडणे जे तुमच्या आरोग्याला देखील चांगल्या आणि तोंडालाही रुचकर वाटतील जेवण झाल्यानंतर काही वेळाने म्हणजे साधारण तीस ते पंचेचाळीस मिनिटांनी तुम्ही काही हलकी पण पोषक अशी गोष्ट खाऊ शकता उदाहरणार्थ भाजलेले जवस जे ओमेगा थ्री आणि फायबरने भरलेले असतात किंवा भोपळा आणि कलिंगडाच्या बिया ज्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटी असतात किंवा सोफ घेतल्याने तोंडाला चव येतेच पण पचनक्रिया देखील सुधारते दालचिनीचा चहा हा केवळ गोडाची इच्छा कमी करतो असं नाही तर रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्याचं सा देखील काम करतो किंवा एखादा छोटासा सत्तर ते ऐंशी टक्के कोको असलेला डार्क चॉकलेटचा तुकडा सुद्धा साखर वाढवणार नाही उलट तुमच्या इच्छेला सौम्य रीतीने शांत करेल पण हे उपाय योग्य प्रकारे काम करायला हवेत तर तुमचं मूळ जेवणही संतुलित असणं तितकंच आवश्यक आहे जेवणात भरपूर फायबर जसे की अर्धी वाटी कोशिंबीर प्रथिने म्हणजेच डाळ किंवा भाजी यांचा समावेश आणि भाताचं प्रमाण कमी ठेवणे या पद्धतीमुळे गोड खाण्याची ओढ ही नैसर्गिकरित्या कमी होते पोट भरलेलं वाटल्यामुळे शरीर गोड मागत नाही आणि अशा रीतीने तुम्ही साखरेपासून लांब राहता आरोग्य सुधारू शकता जेवण झाल्यानंतर लगेच अंधरुणावरती झोपणं ही सवय देखील आपल्या शरीरासाठी योग्य नाही कारण जेव्हा आपण जेवण लगेच झोपतो तेव्हा शरीराला अन्न पचवायला पुरेशी हालचाल मिळत नाही विशेषतः डायबेटिक व्यक्तींसाठी तर ही सवय अधिक धोकादायक ठरते कारण त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी आणखीनच वाढण्याचा धोका निर्माण होतो या उलट जेवणानंतर थोडं चालणं अगदी घरात सुद्धा शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतं आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञान या दोघांनी देखील जेवणानंतर किमान तीस मिनटं चालणं आरोग्यासाठी आवश्यक असल्याचं मानलं आहे या छोट्या सवयीमुळे पचनक्रिया सुधारते साखर नियंत्रणात राहते आणि झोप देखील आणि झोपेसाठी देखील शरीर योग्य स्थितीमध्ये जात मित्रांनो यातून आपल्याला एक महत्वाचा संदेश मिळतो गोड खाणं चूक नाही पण ते सवयीच व्यसनासारखं किंवा सतत लागणार काहीतरी झालं तर मात्र ते शरीरासाठी घातक ठरतं मग तुम्हाला डायबिटीज असो वा नसो साखरेचं प्रमाण नियंत्रणात ठेवणं हे सर्वांसाठीच गरजेचं आहे म्हणजे प्रमाणात खाल्लेलं गोड हे अमृतासारखं पण अति झालं तर ते विषासारखं ठरू शकतं म्हणून गोड मनाला ठेवा पण शरीर गोड ठेवण्याच्या नादात बिघडू देऊ नका जीवनामध्ये संतुलन हे सर्वात मोठं औषध आहे मित्रांनो मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा जेणेकरून इतरांना देखील याचा फायदाच होईल मी तुम्हाला पुन्हा भेटेल याच चॅनलवरती एका नवीन छान व्हिडिओ सोबत तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या हसत राहा स्मित करत राहा रोज काहीतरी नवीन शिकत राहा धन्यवाद